नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे जिथे भाव तिथे देव. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. ताई म्हणतात, श्री गजानन महाराजांची प्रचिती आणि थोरवी कितीही गायली तरी ती कमीच आहे. त्यांचे प्रत्येक भक्ताला येणारे अनुभव अगणित आहेत, परंतु म्हणतात ना, जिथे भाव तिथे देव. आपली देवावर वा गुरुवर खरी मनापासून भक्ती असेल तरच त्यांच्या प्रचितीचा अनुभव माणसाला प्रत्यक्षपणे येतो. महाराजांची प्रचिती आणि त्यांच्या प्रचितीचे अनेक अनुभव मलाही आले आहेत. आमची राहती जुनी जागा एम के बिल्डर्सने एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ताब्यात घेतली व आमच्यासाठी तिथे बिल्डिंग बांधणार असे त्यांनी सांगितले व आमच्याकडून तसे ॲग्रीमेंट देखील लिहून घेतले. आमची खोली ही वडिलोपार्जित असल्याने माझ्या दिराला व इतर वाटण्या मिळून सत्तर हजार रुपये भरायला लागणार होते. आमचा नवीन संसार असल्यामुळे आमच्याजवळ तेवढे पैसेसुद्धा नव्हते. माझ्या भावा आणि बहिणीच्या आर्थिक साहाय्याने व कर्ज काढून व स्वतःची रिक्षा विकून सत्तर हजार रुपये भरून मी जागेचा व्यवहार पूर्ण केला. पण कर्जामुळे माझी आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट झाली. परंतु गजानन महाराजांच्या कृपेने मला ती दोन वर्षाची परिस्थिती दोन दिवसाची वाटली. आम्ही दोघांनी त्या दोन वर्षात सर्वांचे कर्ज फेडले व कर्जमुक्त झालो. परंतु पुढे काय झाले, रस्त्यासाठी जागा नसल्याने आमच्या बिल्डिंगचा प्लॅन बी एम सीने पास केला नाही. आमच्या बिल्डरने बाजूच्या बिल्डिंगकडून जागा याचना केली, पण बाजूच्या बिल्डिंगच्या रहिवाशांनी जागा न देता उलट भांडणे व मारामारी करण्यास सुरुवात केली. शेवटी आमच्या बिल्डरने त्या बिल्डिंगच्या बिल्डरशी तडजोड करून घेतली, परंतु तो काहीच न सांगता पळून गेल्यामुळे बिल्डिंगच्या रहिवाशांना काहीच फायदा झाला नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस केस केली व आमच्या बिल्डरने लावलेले बोर्डही काढून टाकला. भांडणे वाढत गेली. त्यात बिल्डरने आमची राहती चाळसुद्धा पाडली. त्या चाळीमध्ये आमच्या दोन खोल्या, एक मोठा व्हरांडा होता. तशी आमची जागा फार मोठी होती, परंतु आम्हाला तात्पुरती आठ बाय दहाची लहान खोली देण्यात आली. आमचे अर्धे सामान भावाच्या सद्गुरू बिल्डिंगमधील एका दुकानात ठेवले होते. दोन पाहुणे जरी घरी आले तरी त्यांची उठबस करणे फार कठीण होत होते. पुढे बिल्डरने बाजूच्या बिल्डिंगच्या रहिवाशाशी भांडणे वाढवल्यामुळे काम बंद ठेवले व तो प्रॉपर्टी विकण्यास तयार झाला. वेगवेगळे बिल्डर येऊन जागा बघत होते आणि रस्त्याच्या भानगडीमुळे कोणीच त्यात हात घालेना. सगळ्यांकडून बातम्या येऊ लागल्या. बिल्डरने या सर्व भानगडीमुळे आता बिल्डिंग बांधणार नाही असे सांगितले. माझे पती अनेक वेळा बिल्डरकडे जाऊ लागले, तेव्हा तो उलट बोलत असे आणि म्हणत असे, एवढे दिवस चाळीत राहत होता ना, मग आता ब्लॉक कशाला हवा, चाळीतच राहा. झाले माझे ब्लॉकचे आशेचे किरण पार लोपले. मुलांच्या भविष्यासाठी ठेवलेला पैसा काढला आणि पुढे मिळणाऱ्या ब्लॉकसाठी भरले. याचा मला प्रचंड पश्चाताप होऊ लागला. आम्हाला काहीच करता येणार नव्हते. पैसा परी पैसाही गेला होता आणि जागाही गेली होती. मात्र मी दरवर्षी डिसेंबर चोवीस तारखेला मुलांच्या सुट्टीत शेगावची वारी करतेच व एकाच बैठकीत गजानन विजय ग्रंथाचे पारायण करते. असा माझा दरवर्षीचा नियम आहे. एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी माझी अकरावी फेरी होती आणि डिसेंबरमध्ये भावाच्या घरी लग्न असल्यामुळे आम्ही एप्रिलच्या अकरा तारखेला शेगावला जायचे रिझर्वेशन केले. ज्या दिवशी जाणार होतो त्याच दिवशी सकाळी आमच्याकडे गारांचा पाऊस पडला व घराच्या छपरावरून घरात पाणी आले. आम्ही जावे की न जावे असा विचार करीत होतो. आम्ही गेल्यावरही जर पाऊस असाच पडत राहिला तर सर्व सामानाची नासाधूस होण्याची भीती वाटत होती. परंतु महाराज बहुतेक आमची परीक्षा पाहत होते असेच म्हणावयास हवे. आम्ही शेगावी गेलो. आम्ही सर्वांनी स्नान करून महाराजांचे दर्शन घेतले. नंतर आरती व प्रसाद घेऊन धर्मशाळेत परत गेलो. दुसऱ्या दिवशी नियमाप्रमाणे श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण केले. मनात मात्र जागेसाठी महाराजांना आर्त हाक मारणे मारणे चालूच होते. सोमवारी परतण्याचा दिवस आला. निघताना महाराजांचे दर्शन घेतले. महाद्वाराच्या बाहेर पडून मी कळसाकडे पाहून माझ्या मुलांना म्हणाले की महाराजांना नमस्कार करा व म्हणा, पुढच्या वर्षी आम्ही येऊ, ते ब्लॉकमधून दर्शनाला येऊ. वेळ सायंकाळी पाच वाजताची आणि अचानक आरतीसाठी घंटेचा नाद होतो तसा मोठमोठ्याने घंटानाद होऊ लागला आणि माझ्या आनंदाला पारावार नाही राहिला. माझे म्हणणे महाराजांनी ऐकले व त्यांची सत्यता पटवून देण्यासाठी घंटेच्या नादाने प्रचिती घडवून आणली होती. आणि दुसऱ्या दिवशी बारा तासाच्या प्रवासाने सकाळी घरी आलो व शेजाऱ्यांना आनंदाची बातमी सांगितली की महाराजांनी मला कौल दिला, आता आपल्या कामातील अडथळे दूर होणार. आणि आश्चर्य म्हणजे पाच नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी आमच्या बिल्डरने स्वतःहून सांगितले की आता आपले काम झाले व रस्त्यासाठी जागा मिळाली, आता आपली बिल्डिंग होण्यासाठी वेळ लागणार नाही व महाराजांच्या प्रचितीप्रमाणे कामाला सुरुवात झाली आणि थोड्याच महिन्यात आम्ही महाराजांच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपाक्षेत्रात म्हणजे ब्लॉकमध्ये राहायला गेलो. आज श्री गजानन महाराजांच्या कृपेने माझ्या मुलाने स्वतःची जागा घेतली व आम्ही सर्व सहकुटुंब सहपरिवार माझ्या दोन नातवंडाबरोबर गुण्या गोविंदाने एकत्र वास्तव करीत आहोत.
श्रींनी अशीच कृपा सदैव आपल्या भक्तांवर ठेवावी हीच प्रार्थना त्यांच्या चरणी. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. गणगण गणात बोते. सौ ज्योती विलास वेदक, दहिसर, मुंबई येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.